ichalkaranji बातमीपत्रात आपले स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्तांत. जेवण नको पैसे द्या, वस्तू नको पैसे द्या, 60 वर्षावरील कामगारांना 5000 रुपये पेन्शन द्या यासह अन्य मागण्यांसाठी लाल बावटा बांधकाम कामगार संघटना इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र राज्य कोल्हापूर जिल्हा कमिटी संघटनेतर्फे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. लक्ष्मी मार्केट येथून मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर हा मोर्चा गांधी चौक, मलाबादे चौक ते सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आले. यावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे 20,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त पैसे जमा आहेत, मात्र त्या प्रमाणात बांधकाम कामगारांना लाभ मिळत नाही. अनेक कामगारांचे अर्ज त्रुटी नसताना रिजेक्ट केले जात आहेत. लाभांचा नवीन अर्ज भरताना जुना अर्ज रिजेक्ट होतो. त्यामुळे हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील हजारो बांधकाम कामगार लाभांपासून वंचित राहत आहेत. कामगारांचे लाभांचे अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज येऊनही अद्याप कामगारांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत. यासोबत नव्या योजनेनुसार बांधकाम कामगारांना 30 भांड्यांचा सेट देण्यात येणार आहे. त्यामध्येही मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी त्यांना अभय दिले जात आहे. याबद्दल राज्यातील बांधकाम कामगारांच्या मध्ये असंतोष तयार झाल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यासह अवजारे खरेदी योजना पुन्हा चालू करा, मेडिक्लेम योजना चालू करा, नोंदणी, नूतनीकरण आणि लाभांचे अर्ज तपासून तात्काळ लाभ द्या. सर्व मागण्या 15 फेब्रुवारी पूर्वी मंजूर कराव्यात तसे आदेश काढावेत, अन्यथा 16 फेब्रुवारी रोजी मुंबई येथील बांधकाम कामगारांच्या कार्यालयावर राज्यव्यापी मोर्चा काढून आक्रोश केला जाईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी MH Shaikh, Bharma Kamble, Shivaji Magdum, Prakash Mar, Noor Mohammed Bedkule, Bapu Kamble, Kumar Kagle, Ramdas Sutar, Aranj Patil, Vijay Kamble, Raju Kamble, Sikandar Faujalge यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.